अहमदनगर जिल्ह्यात सध्या राष्ट्रीय महामार्गा प्राधिकरणाच्या वतीने जेवढे रोडवरील अतिक्रमण आहेत तेवढे काढण्यात येत आहेत. आता आपण आहोत सीना रेल्वे स्टेशनची इथं सीना नदीच्या काठी जे राष्ट्रीय महामार्गाचं कार्यालय आहे त्या ठिकाणी हिची ही शासकीय जागा आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकतो की इथे टोटली अस्वच्छता आहे आणि इथे एका कंपनीचे ट्रॅक्टर्स मोठ्या प्रमाणावरती उभे आहेत. म्हणजे जवळजवळ ही जागा जी आहे ही शासकीय आहे, पण त्याचं एक गोडाऊन तयार झालेलं, इथं बंद पडलेले ट्रॅक्टर सगळे मोठ्या प्रमाणावरती दिसत आहेत. इथं एक चेंबरची गाडी पण आहे महिलेची आणि जर पाहिलं तर मागं झाड आहे, या झाडाच्या तिथली पण सुद्धा मोठी जागा या ऑफिसच्या मालकीची आहे. रोडवरच्या गोरगरीब लोकांचे आणि सर्वांचेच हे अतिक्रमण काढतात, पण यांना यांचं स्वतःच्या ऑफिसमधले अतिक्रमण काढता येत नाही. येथील साहेबांना जर विचारलं तर साहेब म्हणतात की आम्ही पत्र दिलेलं आहे संबंधितांना, ते काही कॅमेऱ्याच्या पुढं बोलत नाहीत आणि ते म्हणतात की आम्ही पुन्हा एकदा त्यांना नोटीस देणार आहोत आणि हे अतिक्रमण काढायला लावणार आहोत. <clears throat> पण जर जिल्ह्यामध्ये जर कारवाई मोठ्या प्रमाणात चालू आहे तर ह्यांना स्वतःचंच अतिक्रमण काढता येत नाहीत असं समजतं. आणि दुसरी गोष्ट जर पाहिली आपण त्या ठिकाणी टोटली अस्वच्छता आहे. ह्या ठिकाणी पाहिलं तर लोकांनी इथं देवदेवताच्या मूर्त्या आणून ठेवलेल्या आहे, त्याची विटंबना होत आहे आणि सर्वत्र कचरा आणि घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. <clears throat> या ठिकाणी हे अधिकारी पण आहेत. आपण जर पाहू शकता इथं दारूच्या बाटल्या पण आहेत. इथे रात्रीच्या वेळेस लोक दारूसुद्धा प्यायला बसलेले असतात. आपण पाहू शकतो ही बाटली आणि हे ऑफिस आहे. हे आपण इथे पाहू शकतो की महानगरपालिकेचं सर्वत्र स्वच्छता अभियान चालू आहे, पण इथे जर पाहिलं तर पूर्णतः कचरा पडलेला आहे. आणि ह्या ज्या आहेत ह्या रूम्स आहेत, ह्या रूम ज्या आहेत ह्यासुद्धा बंद पडलेल्या. पूर्वी इथं वॉचमन राहत होता आणि अत्यंत दयनीय अवस्था झाली ती. हा बोर्ड आहे उपविभागीय अभियंत्यांचा, राष्ट्रीय महामार्ग उपविभाग क्रमांक 41 अहमदनगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.